9 वर्षांपासून मूळव्याधाचा भयंकर त्रास. कोंब सुटलेले, रक्त पडतंय, बसता येत नाही, चालता येत नाही. अशी वेदना दुश्मनलाही नको देवा. माझं नाव मधुमती राजपाल पाटील, वय 53 वर्ष, मुक्काम पोस्ट तावशीगड, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद. गेली 8 ते 9 वर्ष मी या मूळव्याधाच्या त्रासाने त्रस्त होते. सुरुवातीला थोडं दुखणं होतं, पण काळ जसजसा गेला तसतसा यातना वाढत गेल्या. कोंब सुटले, रक्त पडायला लागलं. दुखणं इतकं असह्य झालं की खुर्चीवरही बसता येत नव्हतं. पोटात दुखणं, पित्ताचा त्रास, अपचन, अशक्तपणा, शरीर थकून गेलं होतं. जगणं म्हणजे एक शिक्षा वाटत होती.
डॉक्टर बदलले, औषधं बदलली, पण आराम नाही. शेवटी मी वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी यांच्या आयुर्वेदिक सेवापीठ पट्टण कोडोली यांची सोशल मीडियावर जाहिरात पाहिली. अनेकांच्याकडून डॉक्टरांच्या रिझल्टबाबत ऐकून होते, पण तो योगायोग आलाच आणि माझा 9 वर्षाचा वनवास अखेर संपला. त्यांनी मला सांगितलं, मूळव्याध ही फक्त बाहेरील समस्या नाही, आतून शरीरातील दोष असंतुलनाचं हे लक्षण आहे. मग त्यांनी दिले आयुर्वेदिक उपचार. आठवड्यात बदल जाणवायला लागला. दुखणं कमी झालं, रक्त थांबलं आणि सर्वात महत्त्वाचं, मी पुन्हा सहज बसू लागले, काम करू लागले. आयुर्वेदिक उपचारामुळे मला नवसंजीवनी मिळाली. आज मी पूर्ण बरी आहे आणि आयुष्य पुन्हा हसत खेळत जगतोय. जर तुम्हालाही मूळव्याध, पित्त, पोटदुखी, अशक्तपणा यासारखा त्रास असेल तर वेळ वाया घालवू नका. आयुर्वेदात उपाय आहे आणि आशाही. मूळव्याध व कॅन्सर स्पेशलिस्ट वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7447546769.
अधिक माहितीकरिता सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली, कोल्हापूर. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन म्हणजे लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळा अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल 7447546759. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड 416202. वेळ सकाळ 9 ते सायंकाळ 9 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या दायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार.